नमस्कार, मी सुधाकर जोशी, संचालक Joshi Maths Classes Latur. आज आम्ही जो टॉपिक घेणार आहोत व्हिडिओसाठी, तर तो अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. खरं तर रिझल्ट लागून बरेच दिवस झाले, पण आता ते मध्यंतरी काही कारणाने ॲडमिशन प्रोसेस थोडीशी लेट सुरू झाली आणि मग एक लक्षात आलं की आमच्याकडे क्लासमध्ये जे मॅथ्समध्ये मुलं शिकतात त्यांचं जर मॅथ्सचं पर्सेंटाईल बघितलं तर मेजॉरिटी मुलांमध्ये एटी फाईव्ह, नाईंटी, नाईंटी फाईव्हच्या वरती मार्क आहेत मॅक्झिमम मुलांमध्ये. परंतु त्यांचं जे टोटल स्कोअर आहे, पी सी एमचं जे पर्सेंटाईल आहे, त्यातले जवळपास अर्धे विद्यार्थी असे आहेत की ज्यांचा मॅथचा स्कोअर खूप चांगला आहे, पण फिजिक्स केमिस्ट्रीमध्ये त्यांना तेवढं प्रॉपर मार्क नाही आहेत. त्यामुळं टोटल जे पर्सेंटाईल आहे ओव्हरऑल पी सी एमचं, तर ते साधारणतः एटी फायच्या खाली, सेवन्टी फाय, सेवन्टी सिक्स असं जात आहे. आणि मग ॲडमिशन मिळवताना टोटल पर्सेंटाईल बघितलं जातं. ॲडमिशन ज्यावेळेला आपल्याला घ्यायचं आहे तर त्यावेळेला त्याचं टोटल पर्सेंटाईल बघितलं जातं. मग अशा वेळेला काय होतं, मुलांना प्रॉपर कॉलेजला ॲडमिशन मिळत नाही. म्हणून मला आता हे जे नवीन येणारी बॅच आहेत त्यांना एक सांगायचं की तुमचं जे तिन्ही सब्जेक्टचं टोटल आहे किंवा तिन्ही सब्जेक्टचे मार्क्स आहेत ते Propotionमध्ये असले पाहिजेत. म्हणजे असं होऊ नये की एकात नाईंटी आहेत, एकात थर्टी आहेत, दुसऱ्यात सिक्स्टी आहेत. ह्याचा परिणाम काय होतो तर ओव्हरऑल जे पर्सेंटाईल आहे टोटल ते कमी होते. इन जनरल मी असंही बघितलं की एखाद्या सब्जेक्टमध्ये जर फिफ्टी पर्सेंटपेक्षा कमी मार्क असतील तर त्याचं टोटल पर्सेंटाईलमध्ये पण खूप डाऊन होते. म्हणजे अगदी एकात नाईंटी आहेत, एकात थर्टी आहेत, एकात समजा फिफ्टी फाय आहेत, तर त्याचं त्या तिन्हीचं टोटलसुद्धा जवळपास सिक्स्टी फिफ्टीच्या मध्येच येते. हे जे सगळे आपल्याला कॉन्ट्रडिक्शन दिसतात, हे जे विरोधाभास दिसतात की एकात खूप चांगले मार्क आहेत, एकात कमी आहेत, तर हे बदल पाहिजे. आपल्याला तिन्ही सब्जेक्ट सारखेच आहेत असं समजून प्रत्येक सब्जेक्टचा अभ्यास केला पाहिजे. एखाद्या वेळेस असं असू शकतं की एखादा सब्जेक्ट अवघड जातो किंवा एखाद्या सब्जेक्टला प्रॉपर टीचर नसतात, प्रॉपर अंडरस्टँडिंग होत नाही. तर अशा वेळेला जेव्हा आपल्याला ही गोष्ट लक्षात येते की ह्या सब्जेक्टमध्ये आपण डाऊन होत आहोत, मार्क आपल्याला माहीत असते, वर्षभराचे एक्झाम जे असतात, सराव परीक्षा असतात, त्याच्यामध्ये कुठल्या सब्जेक्टमध्ये आपल्याला किती मार्क येतात काय हे आपल्याला माहीत असतं किंवा कुठं आपण कॉन्फिडंट नाही, तर त्या केसमध्ये आपण त्या सब्जेक्टची प्रॉपर तयारी केली पाहिजे. आजकाल ऑप्शन भरपूर आहेत. समजा आता एखाद्या सब्जेक्टमध्ये आपल्याला गती मिळत नाही आहे, तर मग त्याला दुसरा ऑप्शन बघितलं पाहिजे, दुसरा अल्टरनेट क्लास, अल्टरनेट किंवा त्याचा एखादा ऑनलाईन सबस्क्रिप्शन घेऊन आपण तो सब्जेक्टची तयारी केली पाहिजे. काही प्रमाणात सेल्फ स्टडी केलं पाहिजे. बरेच मुलं म्हणजे आजकाल बेफिकर वृत्ती जी आहे ना ती खूप वाढत चालली आहे मुलांमध्ये. समजा आता एखादा सब्जेक्ट अवघड जात आहे तर त्याला कंप्लीट सोडून देतात, ते त्याकडे इतकं निग्लेक्ट करतात की त्याला बघत पण नाहीत. आणि मग त्यांना काही वाटत पण नाही की समजा त्या सब्जेक्टमध्ये कमीच मार्क आलेत खूप, अगदी म्हणजे एका सब्जेक्टमध्ये आपण नाईंटीला आहेत, दुसरीकडं एटी फाईव्हला आहेत आणि तिसऱ्या सब्जेक्टमध्ये आपण थर्टीला आहेत, फोर्टीला आहेत. तर त्याचं बिलकुल काळजी आजकाल मुलं करत नाहीत. तर तो जो ॲटिट्यूड आहे ना तो बदलला पाहिजे. त्याच्याशिवाय आपल्याला मग त्याच्यामध्ये त्या सब्जेक्टमध्ये स्कोअर नाही होणार. शेवटी आपल्याला पर्टिक्युलर एक दोन सब्जेक्टचे मार्क महत्त्वाचे नाहीत, तर टोटल पर्सेंटाईल जे आहे, ओव्हरऑल ॲग्रिगेट जे आहे पी सी एमचं, तर ते खूप मॅटर करते ॲडमिशन प्रोसेसमध्ये. पण मुलं त्याकडं सुरुवातीपासून लक्ष देत नाहीत. एखादा सब्जेक्ट अवघड चालला तर वर्षभर त्याला तसंच कंटिन्यू करतात. समजा थर्टी मार्क पडते तर ते थर्टीचे फोर्टी पण करायचा प्रयत्न करत नाहीत, तसंच राहू देतात आणि फायनल एक्झाममध्ये पण मग तसंच स्कोर येतात त्या प्रमाणामध्ये, मग ते बदलत नाहीत. तर ते बदललं पाहिजे. त्याच्यामध्ये दोन तीन पर्याय आहेत. तुम्ही सेल्फ स्टडी करून काही पुस्तकं वेगळे वापरून त्याचा स्कोर वाढवू शकता. काही समजा पर्टिक्युलर काही टॉपिक अवघड झाले तर त्याचे ऑनलाईन काही त्याचं स्टडी मटेरियल मिळते का ते बघून त्याचे लेक्चर्स आहेत ते घेऊ शकता किंवा दुसऱ्या एखाद्या टीचरची, इंडिव्हिज्युअल टीचरची मदत घेऊ शकता. हे करून तुम्ही त्या सब्जेक्टला इम्प्रूव्ह करू शकता. बऱ्याच वेळेला काय होतं, मुलं जो सब्जेक्ट सोपा जातो त्याच्यामध्येच प्रॅक्टिस करतात, जे अवघड जातं त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. पण आपल्याला आता ते महत्त्वाचं नाही की सोपं आहे का अवघड आहे, आपल्याला टोटल ओव्हरऑल पर्सेंटाईल जे आहे ना ते येणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर मुलांनी त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, ओव्हरऑल पर्सेंटाईलकडं. म्हणून मी यावर्षी जी बॅच आहे, नवीन जी बॅच आहे ट्वेल्थमधली, तर त्यांना हे सांगू शकतो की तुम्ही याच्याकडे लक्ष द्या. तिन्ही सब्जेक्टमधले जे मार्क आहेत ते जर Propotionमध्ये आले, एकमेकाच्या प्रमाणात आले, तरच मग ओव्हरऑल पर्सेंटाईल वाढेल, चांगल्या कॉलेजला ॲडमिशन मिळेल. अर्थात चांगल्या इन्स्टिट्यूटला ॲडमिशन मिळालं तर पुढच्या बऱ्याच गोष्टी सोप्या जातात. तिथं चांगलं एज्युकेशन मिळते, प्लेसमेंट आहे, कॅम्पस आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी पॅकेजला. नाही तर मग पुन्हा स्ट्रगल करावा लागतो, वेगळे कोर्सेस करावे लागतात, आणखीन आपल्याला इम्प्रूव्ह करावं लागतं खूप. तर त्याकरता ट्वेल्थमध्ये पी सी एमचं जे पर्सेंटाईल आहे, कुठल्याही असेल मग सी ई टी असेल किंवा जे ई असेल, तर ते आपलं पर्सेंटाईल मिनिमम म्हणजे total percentile minimum eighty five to ninety five या रेंजमध्ये आलं पाहिजे. नाईंटी फायच्या वरती गेलं तर आपल्याला टॉपचं कॉलेज मिळणारच आहे, पण त्याच्या खाली येऊ नये एटी फायच्या, कारण की मग खूप बी ग्रेडचे, सी ग्रेडचे कॉलेज आपल्याला घ्यावं लागतात. एटी फाय नाईंटी फायमध्ये असेल तर आपल्याला किमान पहिल्या टॉपच्या तीस चाळीस कॉलेजमध्ये तरी ॲडमिशन मिळू शकतं. नाईंटी फायच्या वरती गेलं तर काही प्रश्नच नाही, आपल्याला आपण स्वतःला चॉईस करायला भरपूर मर्यादा असतात. तसं तर आजकाल पर्सेंटाईल मेथडमुळं नाईंटी नाईंटी फायला काही फार महत्त्व राहिलंच नाही. म्हणजे विचार नाईंटी नाईनच आहेत का हे विचारलं जातं आहे. म्हणून एक आपला एम मिनिमम नाईंटी फायचं तर ठेवा, त्याच्या पुढं कमी जास्त इकडं तिकडे जरी झाले तरी त्या रेंजमध्ये मार्क पडतात, हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. एवढंच या ठिकाणी सांगतो. Thank you.